अमरावती गुन्हे शाखेची मोठी कामगिरी, आंतरराज्यीय घरफोडी टोळीला अटक, सत्तावीस गुन्ह्यांचा उलगडा. अमरावती शहर गुन्हे शाखेने मोठी कारवाई करत घरफोडी करणाऱ्या आंतरराज्यीय टोळीला ताब्यात घेतले असून तब्बल सत्तावीस घरफोडीचे गुन्हे उघडकीस आणले आहे. या टोळीच्या मुसक्या आवळताना पोलिसांनी एकवीस लाख छत्तीस हजार सहाशे अठ्ठ्याऐंशी रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. नऊ सप्टेंबर रोजी गाडगेनगर परिसरातील राज रेसिडेन्सी येथे झालेल्या नऊ लाखांच्या घरफोडीच्या तपासातून या टोळीचा पर्दाफाश झाला. पोलीस निरीक्षक संदीप चव्हाण यांच्या नेतृत्वाखालील पथकाने गुप्त माहिती, तांत्रिक तपास आणि सतत पाळत ठेवून आरोपींना जळगाव व सुरत येथून शिताफीने पकडले. आरोपी सतत ठिकाणे बदलत असल्याने पोलिसांना मोठे आव्हान होते. अटक आरोपींमध्ये अमोल गोकुळ पाटील बत्तीस, सागर देवरे तीस, निखिल उर्फ पिस्तूल पाटील चोवीस व मिलिंद खैरनार एकोणतीस यांचा समावेश आहे. या आरोपींकडून एकशे वीस ग्रॅम सोने, तेरा पूर्णांक तीस लाख, पाचशे ग्रॅम चांदी, नव्वद हजार, मोबाईल, मिरची spray, wifi router, duplicate number plates व मारुती स्विफ्ट कार असा एकूण एकवीस लाखाहून अधिक किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. या आरोपींनी अमरावती आयुक्तालयातील गाडगेनगर, फ्रेझरपुरा, राजापेठ, नांदगाव पेठ, खुलापुरी गेट व भातकुली ठाण्यांतर्गत सत्तावीस घरफोडी केल्याचे तपासात निष्पन्न झाले आहे. तसेच राज्यातील जळगाव, पुणे, छत्रपती संभाजीनगर आणि गुजरातमधील भावनगर येथे मिळून बहात्तर गुन्ह्यांमध्ये त्यांचा सहभाग असल्याचे समोर आले आहे. चोरीचे दागिने त्यांनी जळगाव व जामनेर येथील सोनारांना विकल्याचे तपासात स्पष्ट झाले. दोन आरोपी अद्याप फरार असून त्यांचा शोध सुरू आहे. ही कारवाई पोलीस आयुक्त अरविंद बावरिया, उपायुक्त गणेश शिंदे, रमेश धुमाळ, श्याम धुगे यांच्या मार्गदर्शनाखाली तर पोलीस निरीक्षक संदीप चव्हाण यांच्या नेतृत्वात सपोनी अमोल कड, महेश इंगोले, मनीष वाकोडे, अनिकेत कासाळ, प्रियंका कोटावार आणि गुन्हे शाखेच्या पथकाने केली. या कामगिरीमुळे गुन्हे शाखेने पुन्हा एकदा कौशल्य सिद्ध केले आहे.